भक्तनिवास जेजुरी पुणे पंढरपूर रोड बसस्टँडजवळ आहे. गुगलला जरी सर्च केलं तुम्ही अजिंक्यतारा भक्तनिवास पुणे पंढरपूर रोड बसस्टँड पास, महाराष्ट्र बँकेचं जरी लोकेशन टाकलं, अजिंक्यतारा भक्तनिवास जरी लोकेशन टाकलं, दोन्ही लोकेशन टाकलं तरी आपल्यापर्यंत तुम्हाला येता येतं. मेन हायवे हे बिना बेडच्या रूम, एका रूममध्ये 12-15 माणसं झोपू शकतात इकडं. हे खंडोबा मंदिर 500 मीटर अंतर आहे आपल्या लॉजिंगपासून, अर्धा किलोमीटर. हे बिना बेडच्या रूम, दोन फॅन, डबल फॅन, डबल फॅनचे रूम आहे. टेम्पो ट्रॅक्सवाल्याला, क्रुझरवाल्याला ते आपल्या रूम परवडतात. 2 एकर पार्किंग, पार्किंगची चिंता नाही. अजिंक्यतारा भक्तनिवास श्री क्षेत्र जेजुरी. जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला, शेअर करा. आपला ग्रुपसुद्धा आहे, ड्रायव्हर बंधू ग्रुप, अजिंक्यतारा भक्तनिवास चालक मालक ग्रुप. पाठीमागं पार्किंग 2 एकर.